अजून मतमोजणी सुरू आहे आणि दादांची घोडदोर चालूच आहे आपण बघतोय आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे नक्कीच लाखाच्या पुढे लीड असं दिसतंय बारामतीकरांनी दादांना प्रेम लीट झाला खर तर मी सुरुवातीलाच बारामतीच्या मायबाप जनतेचे सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून दादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे मनापासून सगळ्यांचे आभार मानते त्यांनी नेहमीप्रमाणेच दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभारण्याची भूमिका घेतली आणि दाखवून दिलं की बारामती हे दादांचं कुटुंब आहे खरं तर खऱ्या अर्थानं अजितदा थोड्याच वेळापूर्वी अमित शहाचा अशी काय चर्चा झाली का आता म्हणजे एकंदरीत जी स्वप्न बारामतीकरांचं पूर्ण होईल खर तर मी तुमच्याकडनच ऐकते कारण मी सकाळपासून लोकांमध्येच असल्यामुळे मला कल्पना नव्हती खरं तर पण सगळ्यांची इच्छा असेल तर चांगलीच गोष्ट आहे वहिनी साहेब लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकांना तुम्ही सामोरं गेला आजचा जो निकाल आहे याच्यानंतर काय भावना आहे कारण लोकसभेला दादांना ज्या पद्धतीनं काही गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं आजच्या निकालानंतर मतदारांविषयी काय असतं मतदार राजा शहाणा हे आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच म्हणजे विधानसभेचा प्रचार करत करा म्हणजे करायला सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा प्रत्येक मतदार मतदाराला माहिती होतं की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनावर झालेला म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येक जण बोलून दाखवत होता आणि प्रत्येक जण म्हणत होते की आम्ही दादांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत आहोत विरोधकांनी भावनिक दिशेने परंतु तसा प्रतिसाद मिळाला नाही आपल्याला माहिती तेच की जनता हुशार आहे मी म्हंटल आपल्याला बारामतीची जनता खूप हुशार आहे बारामती शहरामध्ये मुख्य भाविक मुख्यमंत्री म्हणून आता फ्लॅक्स जवळ लागलेले प्रत्येक नेत्याला नेत्यांनी मोठ्या पदावर जावं असं प्रत्येक कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं तिथल्या तिथल्या मत असतं आणि तसं बारामतीकरांनी त्यांचं मत तिथे दाखवलेलं आहे आप आपल्या पोस्टरमधून